पुण्यातील खराडी येथील मणिपाल हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी अंतिम टप्प्यातील किडनी आजाराने पीडित असलेल्या नऊ वर्षीय मुलीवर जिवंत दात्याचे किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे या दुर्मिळ व यशस्वी केसमध्ये या मुलीला तिच्या एकोणसत्तर वर्षीय आजीकडून किडनी मिळाली आहे मणिपाल हॉस्पिटलमध्ये झालेल्या या ऑपरेशनमध्ये बहुविद्याशाकीय तज्ज्ञांच्या टीमने ही ऑपरेशन पूर्ण केले आहे या टीममध्ये डॉक्टर मनीष कुमार माळी डॉक्टर आनंद धारसकर डॉक्टर अंकित शर्मा आणि डॉक्टर सुनील बोरडे यांचा समावेश आहे तज्ज्ञांच्या या समन्वयामुळे संपूर्ण शस्त्रक्रिया प्रक्रियेदरम्यान रुग्णाची स्थिती आणि सुरक्षित राहिली आहे उत्कृष्ट टीमवर्क आणि वैद्यकीय कौशल्यामुळे शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली असून दाता आणि प्राप्तकर्ता दोघांची तब्येत आता उत्तम आहे मी सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आली तेव्हा ती साधारण एप्रिल शेवटच्या आली होती ऍडमिट करायचं तिचं कारण होत तिला ताप आलेला होता आणि दम खूप लागत होता तर सगळ्यांना सुरुवातीला वाटलं की आ, चेस्ट इन्फेक्शन आहे निमोनिया आहे वगैरे आणि टू एव्हरी वन सरप्राईज म्हणजे आपण जेव्हा सगळ्या टेस्ट करतो तर तेव्हा एक्सरे मध्ये तेवढं इन्फेक्शन काही दिसत नव्हतं पण तिचा दम हा कंटिन्यू लागतच होता म्हणून मग आपण टेस्ट केला सगळ्यात टेस्ट केल्यावर असं लक्षात आलं की तिचं किडनीचा प्रॉब्लेम आहे मग एव्हरीबडी वॉज सरप्राईज की एवढ्या छोट्या मुली मुलीला नऊ वर्षाच्या मुलीला तिला बाकी काहीच त्रास नसताना तिला किडनीचा प्रॉब्लेम कसा झाला क्रिएटिव्ह नावाचा एक जो घटक असतो एक विषारी पदार्थ असतो तो युरिनमधून मधून बाहेर पडायला पाहिजे तर क्रिएटिव्ह प्रमाण खूप वाढलं होतं आणि त्याचबरोबर तिचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं तीन पर्यंत हिमोग्लोबिन कमी झालं होतं तर हे हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे तिला दम लागत होता आणि या क्रिएटिन पण वाढलं होतं मग आपण खोलात गेलो तपासण्या केल्या आणि तपासण्या केल्यावर आपल्याला लक्षात आलं की दुर्दैवनी तिचा किडनीचा आजार हा फार जुना आहे म्हणजे हा आताचा आजार नाहीये मग आपण तिथे जेनेटिक तपासण्या केल्या कि हा जन्मजातच आजार होता किंवा काही होता तर जेनेटिक तपासण्या पण निगेटिव्ह आल्या मग आपल्या लक्षात आलं की तिला हा आजार नोटीस गेला।, गेला होता कदाचित तिच्या विलपॉवर पुढे असेल किंवा कदाचित हा बराच जुना आजार होता त्यामुळे हळूहळू करत हा आजार वाढत गेला आणि जेव्हा लक्षात आला आपल्याला तर तेव्हा तो आजार फारच पुढे गेला होता आणि मी खरंच कौतुक करीन आरडे फॅमिलीचं की जेव्हा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की एवढ्या छोट्या मुलीची किडनी ठीक होऊ शकत नाही ना आपल्याला तिला एक तर डायलिसिस कंटिन्यू ठेवावं लागेल किंवा ट्रान्सप्लांट करावं लागेल तर त्यांनी धाडसानी निर्णय घेतला त्यांच्या आजी अस्मीची आजी पुढे आली म्हटली तपास नाही करा एक थोडस अप्रिएशन होत तेव्हा की आजीचं वय एवढं जास्त आहे अस्मीचं वय एवढं कमी आहे तर आजीची किडनी हेल्दी असेल का आजीची किडनी एक काढून आसमीच्या शरीरात बसवली तर आसमीच्या शहरात ती किडनी चालेल का हा तर पहिला प्रश्न होता पण दुसरा म्हणजे आजीला दुसरा काही त्रास व्हायला नको की या वयात आजी तर पासष्टव्या वर्ष जर आजीच्या शरीरातली जर एखादी किडनी काढली तर आजीला ती किडनी काढल्यामुळे काही त्रास व्हायला लागतो म्हणून आपण सगळ्या तपासण्या केल्या आजीच्याही काही के जेनेटिक टेस्ट केला की हे या फॅमिलीत रन होतं काही जेनेटिक तर सगळं निगेटिव्ह आलं आणि मग त्यानंतर आपण सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण सर्जरी केली सर्जरी केल्यावर के आसमी आता रिकवर होती ती शाळेचा अभ्यास घरूनच करते पण आपण तिला परीक्षेला बसायची परमिशन देणार आहोत जेणेकरून तिचं वर्ष पण वाया जाऊ नये आणि तुम्ही आहे की तिच्या जी आवड आहे तिची ड्रॉइंगची आवड म्हणा किंवा त्याच्या सगळ्या आवडी ती जोपासकी तर एका दृष्टीने जो काही ब्रेक लागला होता तिच्या आयुष्यात हा ब्रेक आता संपलेला आहे आणि आता तिची गाडी सुसाग उठावणार काम खूप जास्त दिकरीचं आहे कारण तुम्हाला त्यांना काही दुसरं डिसएडव्हान कॉम्प्लिकेशन द्यायचे नाही आहे आणि जनरली मॅक्सिमम ठिकाणी कोणा ते ओपन पद्धतीने करतात ओपन पद्धतीने ते बाजूला साईडला कट करून किडनी काढतात पण त्याला वेळ रिकव्हरीचा वेळ जास्त लागतो आणि या केसमध्ये सर्जरी लॅप्रोस्कोपी केली केली दुर्बिणीच्या साह्यानी त्याला मिनिमल इमर्जी सर्जरी म्हणतात आणि जे किडनी काढणारं इंसिजन आहे ते खूप खाली होतं पोटात आपल्या अंबलिकेच्या खाली जसं सिजरचे कट असतात त्याला पेन कमी होतो आणि रिकव्हरी चांगली होते त्यामुळे हे दोन्ही पेशंटसाठी स्पेशल प्रिकॉशन घेऊन टेक्निकली ऍडव्हान्स गोष्टी करून त्यांना लवकरात लवकर रिकव्हरी देण्याचा प्रयत्न नमस्ते मी डॉक्टर मनीष कुमार शांताराम माळी कन्सल्टंट नेफ्रोलॉजिस्ट मणिपाल हॉस्पिटल खराडी पुणे आज आपण इथे आलेलो आहेत तर अस्मी किशोर आरडे आणि विमल आरडे तर अस्मी आर्टेच आपण तिला लहानपणापासूनच किडनीचा जो आजार होता त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट आहे um. ती तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकतो की ती किती हेल्दी आहे आणि तिची आजी विमल आरडे यांनी तिला आपण स्वकृशनी किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत दोघी एकदम आनंदी आहेत अशातच आपण अस्मीचा दहावा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की कि वय किती असू दे किडनीचा किती मोठा गंभीर आजार असू दे जर फॅमिली खंबीर असेल भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्याऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला तर आपल्याला जे आपलं आयुष्य जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्वत करता येतं अस मी आज शिकून पुढे डॉक्टर बनवायचे स्वप्न बघते तर तिच्या भविष्याला आपल्याकडून शुभेच्छा धन्यवाद डॉक्टर अंकित शर्मा तर आजींचा जे आपलं ऑपरेशन होता हे थोडासा आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती कारण की नॉर्मली आपला मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला मधून बाहेर पाठवता येते घरी परत पाठवता येते जेव्हा जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल ते आपल्याला थोडं लक्षून करायचं असतं तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची ते आपण लॅप्रोस्कोपीने केली लॅप्रोस्कोपी मध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडस सब ऑप्टिकल पोझिशनिंग होती म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या मध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना देत नव्हती आणि त्याचं स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती पण लकीली वी वर एबल टू मॅनेज लॅप्रोस्कोपीली आपल्याला करायला जमला आणि आजींचा पण विल पॉवर एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते मला आताच पाठवून द्या तर म्हणजे शी वॉज ऑल्सो व्हेरी किन की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली मला आता बरं वाटत मला काहीच नाही झालंय सो पहिल्यांदा जेव्हा कळलं डॉक्टर काकाने तुला सांगितलं असणार की किडनीच काही आहे कसं सांगत आलं होतं तुला काय काय प्रॉब्लेम होतो तुला कसं कळलं मला मम्मीने सगळं सांगितलं मी घाबरली पहिले नंतर नाही घाबरली मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं मम्मी बोलली कि तुझी किडनीची साईज वाढली नाहीये तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल मी पहिले घाबरली पण मी ओके बोलली बरं व्हायचं तू मला अभ्यास करायचं डॉक्टर अस्मीच्या पप्पांना विचारायचं आहे की तुमची फायनान्शियल पोझिशन कशी आहे आणि ह्या सगळ्या हॉस्पिटल म्हणजे कसं हा एवढा खर्च मॅनेज वगैरे कसा केला तुम्ही मी प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहे चाकणमध्ये तर ज्या टायमाला मला समजलं म्हणजे मध्ये आम्हाला समजलं की आजारी पडल्यामुळे आम्ही ऍडमिट केलं आणि त्यानंतर आम्हाला ऍडमिट केल्यानंतर कळालं की डॉक्टरांनी सांगितलं की तिला किडनीचा असा त्रास आहे सुरुवातीला जेव्हा आम्हाला समजलं तर अक्षरशः म्हणजे हा आम्हाला म्हणजे कधी आपण ह्या फील्डमध्ये नसल्यामुळे हा आजार काय आहे ते आम्हाला समजलं नाही डायलिसिस काय असतं वगैरे काय असतं मग ते जेव्हा समजलं की असं असं आहे असं असं करायला लागणार आहे तुम्हाला किडनी ट्रान्सप्लांट करायला लागणार त्या टायमाला म्हणजे मी पण अक्षर शॉक झालो सुरुवातीला आणि नंतर मग फायनान्शियल विषय झाला तर नंतर मग सर आमच्या कंपनीमधून आम्हाला मेडिक्लेम मेडिक्लेम होता मेडिक्लेम त्याच्यामधून काय तो पण एवढा मा, सगळा एवढा क्यवर नव्हता झालं होतं मग माझे मित्र असतील माझ्या फॅमिली असतील त्यांनी थोडी थोडी मला मदत केली हॉस्पिटलनं पण चांगला सपोर्ट केला की तुम्हाला थोडंफार आम्ही डिस्काउंट पण देऊ आणि तुमचा तुम्ही करून टाका पण सरांनी सगळ्या डॉक्टर लोकांनी पण चांगल्या एकदम टीम्स खूप चांगले टीम भेटली आम्हाला त्यातनं आम्ही सक्सेस झालो यातूनच खूप म्हणजे सर्जन आहे ट्रान्सप्लांट सर्जन माझ्या घरमध्ये डॉक्टर असतात आणि हे ऑपरेशन सर्जरी एकत्र करायचं काम आहे म्हणजे डोनरची सर्जरी आणि रिसिप्टी सर्जरी ज्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला केसबद्दल डॉक्टर मनीष माईने माहिती दिली त्यात हे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहेत डोनर हे वयानी जास्त आहेत आणि पेशंट ज्याला आम्ही रिसिप्ट म्हणतो तो वयानी फार कमी आहे तर याच्या डोनरबद्दल तुम्हाला डॉक्टर अमित शर्माची माहिती देतील रिसिपेंट बद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे मग त्याला दोनच पर्याय एकंदरीत एक तर डायलिसिस करणे ते लहान मुलांमध्ये दे ते पण चॅलेंजिंग आहे आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर तो तो आपल्याकडे होता पण सर्जिकली हे किडनी मोठ्या व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे जवळपास अठरा सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची आणि ती एका नऊ वर्षाच्या जवळपास चौदा पंधरा किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायचे हे सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे बरेचदा असं होतं की तिथं जे आपण त्या इन्सिजननी किडनी हार्ट टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही पण हे सगळे चॅलेंजेस आणि तिथले जे वेसल्स असतात म्हणजे जे मेन असा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्ट करून येणार आहे त्या नसा फार छोटे असतात त्या तिच्या वयानुसार तिच्या वेट नुसार किडनी नुसार असतात तिथेही मोठी किडनी लावताना सर्जिकल चॅलेंज असतात तर ते तो जो हेडेक हो होता तो आमचा हेडेक होता पण सर्जिकली ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि किडनी आश्मीच्या शरीराला ऍक्सेप्ट पण झाली आहे